नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेमधले तुम्ही बघू शकता काडी पडलेली, जे वाळली काडी आहे. ही अशी काडी ही पटापट काढावं लागणार आहे, जे अशी जास्त झालेली. म्हणजे बागेमध्ये साफसफाई राहिली पाहिजे तरच तुमचा मृगबहार हा चांगला फुटतो. हे जे बांबू वगैरे सोडणं आहे, लेबरच्या अभावी यांचं थोडं राहिलेलं आहे, पण ज्यांना शक्य असेल त्यांनी पटापटा हे कामं उरकत चालावी. ताण सुरू केला आहे यांनी, 8 दिवस झाले. तर काही झाडं अशा प्रकारचे होऊ शकतात. बघा पूर्ण, म्हणजे जर याला आता 10-12 दिवसात पाणी नाही भेटलं तर हे झाड जाईल एखाद्या वेळेस. काडी पण भरपूर आहे, पानं सुकायला लागले. तर अशी कंडिशन होऊ नये, अशा काही झाडांना थोडं थोडं पाणी देत राहावं लागेल. अचानक भरपूर पाणी भेटलं तरी हे झाडं मरतील. हे थोडं थोडं रेग्युलरमध्येच एक दिवसाआड 20-30 लिटर पाणी द्यावं लागेल त्याला, तेव्हा ते झाड जगेल. बाकी हा जमिनीचा फरक आहे. बाकी झाडं तुम्हाला हिरवे दिसते, ते एकच झाड जरा खराब दिसते. आता असं शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं, आपल्या बागेमध्ये असं काही झाड होते का. परत दुसरं झाड आपल्याला सापडलं तसंच. तर अशा झाडाकडे बारीक लक्ष द्यावं, नाहीतर होते कसे की आपले 500 झाडं, 1000 झाडं असतात आणि त्याच्यामध्ये आपण कडाकडाला चक्कर मारतो आणि मध्येच एखादं झाड असं खराब व्हायला लागते, मग ते झाड जाऊ शकते. ते आपल्याला परवडण्यासारखा विषय नाही. हे बघा हे झाड, आता यांच्या बागेत आपण 3 झाडं शोधलेले आता, असे बरेच असतील. आता जवळपास वाजले 12:30 वाजले. 12:30 वाजता जवळपास 40 डिग्रीच्या पुढं टेम्परेचर आहे. एवढ्या उन्हामध्ये झाड कसे तग धरतील? तर त्याची काळजी आपल्यालाच घ्यावं लागेल. झाड तर सांगणार नाही तुम्हाला की मला पाणी पाहिजे. तर याप्रमाणे थोडं बारीक लक्ष द्यावं. जूनला ते फळ देतीलच. आता फक्त एक क्रिटिकल पिरियड आहे. हे बघा आता ह्या 2 झाडांची अवस्था. आता हे अवघड आहे, याला काही राहिलेलं नाही. आता हे थोडं थोडं राहिलेलं जे आहे ते 20 दिवस तक धरेल की नाही माहीत नाही. त्यामुळे याला थोडं थोडं पाणी देत राहणे आणि हे झाडं जरी फळं नाही दिले तरी झाड तर जगेल. आणि काडी काढणे, अशा सगळ्या गोष्टीकडे शेतकऱ्यांनी बारीक लक्ष द्यावं. त्यामध्ये काही अडचणी असल्यास मला कॉल करावा. माझा नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये. धन्यवाद.